नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण थोडं डाळिंबीच्या मररोगाविषयी बोलू. बघायला गेलं तर आता डाळिंब लावल्यानंतर सगळ्यात जर महत्त्वाचं दोन रोग असतील किंवा रोग आपण म्हणू त्याला, तर ते आहे पहिली गोष्ट म्हणजे तेले आहे, दुसरी गोष्ट म्हणजे मररोग आहे. आता मररोगावरती नियंत्रण कसं केलं पाहिजे किंवा मररोग कोणत्या माध्यमातून येतो किंवा जर समजा नवीन लागवड जर आपण करत असू तर कोणत्या काळजी घेतल्या पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी त्या ठिकाणी लक्षात घेतल्या पाहिजे जेणेकरून मररोग येणार नाही किंवा जर मररोग आला असेल तर आता इथून पुढे काय केलं पाहिजे. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, मररोग येत असताना काय फक्त बुरशीमुळे मररोग येत नाही, तर मररोग येण्याची बरीच कारणं आहेत. तर आता मररोग येत असताना पहिली गोष्ट म्हणजे एक त्याला सगळ्यात महत्त्वाची कारणीभूत असते ती म्हणजे बुरशी, दुसरी गोष्ट असते कीटक, तिसरी गोष्ट आहे निमॅटोड, चौथी गोष्ट आहे आपली जी माती आपण निवड करतोय किंवा जमिनीची निवड ते आहे. ह्या चार ते पाच गोष्टींचं मिळून त्या ठिकाणी किंवा पाण्याचं नियोजन असेल, या एवढ्या गोष्टींचा विचार करून किंवा याच्या आधारावर त्या ठिकाणी मररोग येत असतो किंवा याचा जर कमी जास्त किंवा समतोल नाही राखला तर त्या ठिकाणी मररोग येत असतो. आता पहिली गोष्ट बघायला गेलं तरी त्या ठिकाणी जी फ्युजेरियम नावाची बुरशी असते तर ज्यांनी आपला हरभरा मरत असतो तर त्याच्यामध्ये ती विल्टिंग येत असते किंवा मररोग येत असतो. फ्युजेरियम नावाची एक बुरशी आहे, सिरॅटोसिस्टिस नावाची एक बुरशी बुरशी आहे, रायझोक्टोनिया नावाची एक बुरशी आहे. तर ह्या तीन प्रकारच्या बुरशा प्रामुख्याने आपल्या डाळिंबीच्या झाडावरती किंवा मुळांवरती अटॅक करून त्या ठिकाणी मररोग येत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, पिनहोल बोरर असेल किंवा स्टेम बोरर असेल. म्हणजे काय, पिनहोल बोरर म्हणजे होलाला आपल्या जे खोड असते त्याला बारीक बारीक छिद्र पाडणे, किंवा स्टेम होल स्टेम बोरर म्हणजे काय आपण त्याला म्हणतो तर जी भुसा आपल्याला पडलेला दिसतो डाळिंबीच्या बुडक्यामध्ये तर ते स्टेम बोरर असेल. आणि त्याच्यानंतर येत असतं ती म्हणजे निमॅटोड. आता निमॅटोड काय करत असतो तर त्याच्यामध्ये ज्या अन्न घेणाऱ्या मुळ्या आहेत किंवा पांढरी मुळे आपण त्याला म्हणतो किंवा जी पाणी आपल्या झाडाला घेऊन वर देत असतं तर त्या त्या ठिकाणी मुळ्या बंद पडत असतात किंवा त्याच्यावरती गाठी येतात किंवा मुळांच्या आतमध्ये ते निमॅटोड जातात आणि त्या ठिकाणी पूर्ण झाडाचं कार्य बंद पडत असतं. ह्या तीन गोष्टी झाल्या. अजून कोणती गोष्ट कारणीभूत असते तर बघायला गेलं तर जास्त जर काळी माती जर तुमची असेल किंवा काळी माती बऱ्यापैकी जर समजा पाच फूट सहा फूट जर खोल काळी माती असेल तर त्याच्यामध्ये शक्यतो डाळिंबाची लागवड करणं योग्यच नाही किंवा मीही सांगत नाही की डाळिंबाची लागवड करा. कारण काय होतं तर पाण्याचा निचरा होणारी जमीन आपल्या डाळिंबाला पाहिजे. कारण डाळिंब बघायला गेलं तर एक काटेरी वनस्पती आहे, त्याला जास्त पाणी लागत नाही. आणि जमीन समजा जर तुम्ही काळी माती जर भरली असेल, समजा एक ते दीड फुटाचा जर थर असेल आपल्या काळ्या मातीचा तर त्याच्यामध्ये डाळिंब चालू शकतं. पण जर समजा खाली गेल्यानंतर जर चार ते पाच फुटापर्यंत जर काळी माती असेल तर त्या ठिकाणी अजिबात डाळिंबाची लागवड करू नका. कारण त्याच्यामध्ये जर पाण्याचा निचरा नाही झाला तर आपली वर्षा ते दोन वर्षामध्ये त्या ठिकाणी मररोग येऊन पूर्ण बाग किंवा पूर्ण प्लॉट आपला जाण्याची शक्यता असते.
याच्यानंतर कोणती माती टाळावी तर त्याच्यामध्ये चुनखडीयुक्त जी जमीन असते त्याला कॅल्शियम कार्बोनेट आपण म्हणतो, तर ही माती टाळावी. आता ह्या कॅल्शियम कार्बोनेटमध्ये बघायला गेलं तर किंवा चुनखडीची जी माती असते त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात. एक जी खडा असते ते खडाची माती असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे पावडर असते. म्हणजे जेव्हा आपण मुर मुरमाड मातीमध्ये शक्यतो जास्त चुनखडीचं त्या ठिकाणी पांढरा आपल्याला थर दिसून येतो किंवा जी पांढरी असते तर ती ती पावडर जी असते चुनखडीची तर ती आपल्याला जास्त हानिकारक आहे किंवा ती धोकादायक आहे, कारण खड्याचा जास्त त्या ठिकाणी प्रादुर्भाव होत नाही. मग चुनखडीच्या मातीमध्ये काय केलं पाहिजे, समजा जर कमी जर प्रमाण असेल तर त्या ठिकाणी जर आपण बेड टाकला, समजा सुरुवातीला एक फुटाचा बेड आणि नंतर न त्याचे आपण पहिला भार दरसपर्यंत वाढवत वाढवत जर दीड फुटाचा जर त्या ठिकाणी बेड केला म्हणजे अठरा इंचाचा जर बेड केला आपण तर त्या ठिकाणी त्या कॅल्शियम कार्बोनेट असेल किंवा चुनखडीच्या मातीमध्ये त्याची मुळं जाण्यासाठी एक चार ते पाच वर्ष लागत असतात, तोपर्यंत तिथपर्यंत काय होत नाही. पण समजा जर आपण लावताना जर डाळिंब खड्ड्यात लावली चुनखडीच्या याच्यामध्ये जर त्याची मुळं गेली तर त्या ठिकाणी पूर्णपणे डाळिंब किंवा झाड आपलं मरण्याची शक्यता असते. ही माती निवड करताना गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं नियोजन कसं करावं, तर पाणी देत असताना शक्यतो जर तुम्ही डबल ड्रिपच करा, बेडवरतीच करा. आणि त्याच्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये काय होतं आपल्याकडून चूक, तर झाडं लहान असल्यामुळे आपण ड्रीप असेल किंवा ते जे आपण ऑनलाईन ड्रिपर असू द्या किंवा तुमची इनलाईन ड्रिप लाईन असू द्या, तर ती झाडाची आपण पूर्ण खोडाजवळ असते आणि ती कंटिन्युअसली आपण समजा एक तास किंवा दीड तास जर सुरुवातीला पाणी सोडलं तर त्या ठिकाणी पाणी पूर्ण त्या बेडमध्ये पसरतं आणि पूर्ण ती खोड असतं आपल्या डाळिंबीचं जे छोटंसं रोपटं असतं त्याला पूर्ण त्या ठिकाणी ओलं होत असतं किंवा ती पूर्ण खोड किंवा त्याची साल भिजत असते आणि कंटिन्युअस तिथनं पाणी खाली मुरत असतं. तर याच्यामुळं त्या बुरश्या ज्या मगाशी मी तुम्हाला सांगितल्या सिरॅटोसिस्टिस असेल किंवा रायझोक्टोनिया असेल यां यांसारख्या बुरश्या त्या ठिकाणी त्याच्यामध्ये शिरतात आणि जेव्हा झाड आपण बाहेर धरतो किंवा मोठं होतं तर तेव्हा त्याचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होतो. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे जर समजा झाड जर आपण खड्ड्यामध्ये लावलं आणि त्याला जर नंतर ना एक फुटाचा किंवा अर्ध्या फुटाचा जर बेड मारून जर खोड मुजवलं तर त्या ठिकाणी जे आगार निघतात आपण किंवा त्याला फूट निघते म्हणतो, तर ती फूट आपण हसडून काढल्यानंतर किंवा ओढून काढल्यानंतर त्याच्या जे जखमा होतात त्या जखमामध्ये रायझोक्टोनिया बुरशी वाढते आणि नंतर मग ते झाड खोडापासून पिचकतं किंवा त्या ठिकाणी बुरशी आत शिरून मररोग त्या ठिकाणी शिरतो आणि त्याच्यामधून फ्युजेरियम जाती, रायझोक्टोनिया असेल किंवा सिरेटोसिस्टिस असेल यांसारख्या बुरश्या जाऊन त्या ठिकाणी झाड पूर्णपणे हे पहिल्यांदा एक शेंडा वाहतो, नंतर शेंडा वाहायला चालू होते किंवा पूर्ण अख्खं झाड त्या ठिकाणी बसण्यास चालू होतं. आणि असं झालं तर पूर्ण त्या ठिकाणी रिंगण तयार व्हायला चालू होतं. आपल्या प्लॉटमध्ये एका वेळी चार चार पाच पाच सहा सहा झाडं पूर्णपणे त्या ठिकाणी जायला चालू होत असतं. त्याच्यामुळं ह्या बुरशांचं नियंत्रण किंवा पाण्याचं जर व्यवस्थापन केलं तर ह्या बुरश्या जास्तपणे त्या ठिकाणी अटॅक करत नाहीत. याच्यानंतरनं दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं नियोजन झालं, बुरशांचं झालं आणि जे आपलं कीटक आहेत किंवा जे मी तुम्हाला पिनहोल बोरर सांगितलं किंवा जे स्टेम बोरर सांगितलं तर याच्यासाठी अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल तर महिन्यातून एकदा जरी त्या ठिकाणी तुम्ही खोडं धुवून जरी घेतली तरी त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा चांगला फायदा मिळेल. याच्या उलट जर समजा तुम्ही सिंगल स्टेमकडे आता नवीन जी टेक्नॉलॉजी निघली सिंगल स्टेम याच्याकडे जर वळाला तर तुम्हाला त्याचा जास्त प्रादुर्भाव पिनहोल बोरर असेल किंवा स्टेम बोरर असेल याचा होणार नाही, कारण खोड त्या ठिकाणी सशक्त होत असतं किंवा त्या ठिकाणी चांगलं होत असतं. कारण सिंगल खोड जर ठेवलं तर त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश दिवसाचा मिळत असतो किंवा सकाळचा नऊ वाजेपर्यंत सूर्यप्रकाश, दहा वाजेपर्यंत सूर्यप्रकाश मिळत असतो आणि नंतर तीन साडेतीन नंतरचा सूर्यप्रकाश पूर्णपणे खोडात पडत असतो आणि त्याच्यामध्ये तिथं कोणतीही कीड किंवा कोणतीही बुरशी वाढण्यास त्या ठिकाणी त्याला कंडिशन आपण ज्याला ती फेवरेबल कंडिशन म्हणतो तर ती होत नाही आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी त्या ठिकाणी कंट्रोल झालेला दिसून येतो. किंवा जेव्हा आपण फवारणी घेत असतो आपल्या डाळिंबावरती तर ती फवारणी बरोबर खोडापर्यंत जात असते किंवा ऊनही जात असतं, हवा जात असते, त्याच्यामुळे हवा खेळती राहिल्यामुळे तिथं पिनहोल किंवा स्टेम बो बोररचा जास्त प्रादुर्भाव होत नाही. आपण जर त्या ठिकाणी जर समजा महिन्यातून एकदा जरी खोडं धुवून घेतली, सुरुवातीच्या काळामध्ये गरज नाही इतकी, पण समजा दोन अडीच महिन्याला जरी एकदा जरी खोडं आपण धुवून घेतली, त्याच्यामध्ये इमिडाक्लोरोपिड असेल किंवा एखादी बुरशीनाशक समजा सिस्टमॅटिक असेल किंवा कॉन्टॅक्ट दोन्ही बुरशीनाशक मिक्स करून आणि इमिडाक्लोरोपिड असेल किंवा लिसेंटा असेल किंवा डेंटासो असेल किंवा डेलिकेट असेल यांसारख्या जर त्या ठिकाणी जर तुम्ही कीटकनाशकांच्या जर समजा घेऊन जर खोडं जर धुवून काढली तर त्या ठिकाणी तुमचं जे वरून आवरण सुद्धा तयार होतं आणि सिस्टमॅटिक म्हणजे आत सुद्धा जाऊन त्या ठिकाणी ते काम करत असतं. तर हे त्या ठिकाणी कीटकांसाठी झालं किंवा त्या इन्सेक्टसाठी झालं. आता दुसरी गोष्ट म्हणजे निमॅटोड. निमॅटोड हा खूप मोठा विषय आहे किंवा याच्यावरती मी बऱ्याच वेळा बोललोय किंवा अजून आपल्या ग्रुप आपल्या त्या युट्यूब चॅनल व्हिडिओ आहेत निमॅटोडवरती. तर निमॅटोडवरती बघत असताना निमॅटोड कधी येतो तर जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये आपण जेव्हा रोपं निवड करत असतो त्याच्यातून येत असतो निमॅटोड, किंवा समजा जर निमॅटोड फ्री जर तुम्हाला रोपं मिळाली आणि समजा जर रोपं इथं आपल्या समजा प्लॉटला लावल्यानंतर आपण सुरुवातीला पाणी जास्त जर सोडलं किंवा नकळत किंवा आपण अतिरिक्त जर त्याच्या मुळ्या वाढवल्या किंवा जास्त पाणी सोडून जर जास्त मुळ्या वाढवल्या नंतर ती पाण्याची कक्षा जर आपण कमी केली तर ज्या सुरुवातीला वाढलेल्या मुळ्या आहेत त्या त्याला नंतर न पाणी मिळाल्यामुळे त्या ठिकाणी ती त्याची कामं कार्य बंद होतात आणि त्याच्यावरती गाठी व्हायला तयार होतात आणि त्या ठिकाणी निमॅटोडचा प्रादुर्भाव चालू होतो. किंवा रोपांची निवड करत असताना जर तिथून जर मररोग आला, तिथून जर तेले आला, तिथून जर त्या ठिकाणी निमॅटोड आला तर त्याचाही प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं निमॅटोडला प्रत्येक सहा महिन्यातून एकदा किंवा बहार धरण्याच्या आधी पूर्ण जर मुया मुया जर तोडून घेतल्या तर बऱ्यापैकी निमॅटोड बाहेर निघून येतो. दुसरी गोष्ट म्हणजे बहार धरण्यापूर्वी जर वेलम प्राईम सारखं जर केमिकल आहे, केमिकल निमॅटिसाइड आहे, ती जर सोडलं तरी त्याचा त्या ठिकाणी तुम्हाला चांगला फायदा मिळण्याची शक्यता आहे किंवा चांगला फायदा मिळतो. आणि पॅसिलोमायसिन सारख्या ज्या बुरशी आहेत किंवा आपली जी ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनस असेल किंवा बॅसिलस असेल आणि त्याच्यासोबत पॅसिलोमायसिन जी निमॅटोडची बुरशी आहे तर या जरी बुरशा तुम्ही प्रत्येक पंधरा दिवसाला किंवा महिन्यातून एकदा जरी कंटिन्युअसली दिल्या तरी बऱ्यापैकी त्याचा प्रादुर्भाव कमी होतो. त्याच्यानंतर कीटकांसाठी मॅटरायझियम असेल, त्याच्यानंतर यासारख्या जरी तुम्ही कीटकांचं जर जीवाणूजन्य जर दिलं तरी बऱ्यापैकी कंट्रोल होण्यास आपल्याला मदत होते किंवा निमॅटोड त्या ठिकाणी दिसून येत नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे आता राहिलं मातीची निवड. मातीची निवड करत असताना काळी माती शक्यतो टाळावी डाळिंबीमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लागण करताना शक्यतो बेडवरतीच करावी, कारण बेडवरती लागण केल्यामुळे एक ते दीड फुटाची उंची आपल्या बेडची असते आणि या एक ते दीड फुटाच्या उंचीमध्ये बरोबर पूर्णपणे मुळ्या त्या ठिकाणी पसरलेल्या मिळतात किंवा वापसा कंडिशन जी आपण म्हणतो तर ती बेडमध्ये राहत असते किंवा पूर्ण मुळ्यांचा विकास त्या ठिकाणी होत असतो. पण बेडवरती लागण करत असताना एक त्या ठिकाणी आट आहे किंवा तुम्ही आवर्जून केलं पाहिजे, नाहीतर बेडवरची लागण टाळली पाहिजे तुम्ही. तर ती आहे ती म्हणजे डबल लॅटरल. आता डबल लॅटरलच का करावी तर याच्यावरती सुद्धा मी बोललोय, कारण डबल लॅटरल असली तर पूर्ण दोन्ही साईडला मुळ्या त्या ठिकाणी वाढत असतात आणि एक साईडला जर तुम्ही लॅटरल केली तर मुळ्या तिथंच एका साईडला वाढून परत वादू वा वायद किंवा वारा सुटल्यानंतर झाडं पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी जरी घेतल्या तरी तुम्ही बेडवरची लागण करू शकता डबल लॅटरल सोबत. त्याच्यानंतर येतं चुनखडीचं. आता चुनखडी जमीन आता आहे म्हणल्यावर आहे, त्याला आता आपण काय बदलू शकत नाही. पण त्यासाठी जर तुम्ही त्या ठिकाणी जिप्सम सारखं जर सुरुवातीच्या लागण करताना जरी जिप्सम वापरला तुम्ही तरी त्या ठिकाणी चुनखडीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होण्याची किंवा लगेच प्रादुर्भाव न होण्याची शक्यता असते त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चुनखडीच्या रानामध्ये बेडच करा. बेड केल्यानं त्या ठिकाणी चांगला फायदा होतो किंवा झाडाची वाढ बी चांगली होते आणि चुनखडीच्या याच्यामध्ये मुळ्या जात नाहीत, कारण त्याच्यामध्ये जर मुळ्या गेल्या तर झाड मरण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे एवढ्या गोष्टी जरी तुम्ही लक्षात घेतल्या तरी मररोग त्या ठिकाणी आपण टाळू शकतो. आणि जे नवीन लागवड करणारे त्यांच्यासाठी तर ही अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ ठरेल किंवा महत्त्वाची जी माहिती आहे ती झाली, कारण त्या चुका करू नयेत. पण ज्यांनी केलेल्या आहे त्यांनी आता जरी सुधारल्या तरी बऱ्यापैकी त्या ठिकाणी कंट्रोल मिळण्यास मदत होत असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच अजूनही आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. धन्यवाद.